श्री गुरुदेव दत्त. अगं, आवाज करू नको ना ग. आमचे ऋषी देवव्रत साहेब आश्रमात आले होते. खूप मोठी उंची आहे त्यांची. आता आम्हाला महाराजांपुढे दुसरं काय जीवनात नाही आहे. श्री गुरुदेव दत्त. हे महाराजांचं काम करणं पण सोपं नाही आहे. आईला आताच सांगितलं, बाबा आवाज होऊन देऊ नको, तरी पण तिथं चाललंय गोंधळ तिकडे. परब साहेब चांगले आहेत, सगळे आश्रमात येऊ शकणारे सगळे चांगले आहेत, पण प्रश्न गडबड काय आहे, जो तो ना स्वतःचं भलं व्हावं म्हणून कार्यरत असतो. तू जरा गायब होशील काय का तिथून? चांगल्यापणे सांगतो ना गाई, सोपं आहे का काम?
आता काय केलं मी तुला?
तू इथून ते सगळं जातंय, होऊन दे सगळं. कशी छळ टाकत तिथं हल्लीस तर मला इथं सुधारणार आहे काय का? 10 मिनिटं 15 मिनिटं गप्प पड म्हणून बोलतो ना तुला. इथं म्हणून मी घरात येत नाही. इथं माऊलीच्या कार्यामध्ये पूर्ण लागलेलो आहे ना. ते कार्य या सगळे चांगले, ते परब साहेब आणि हे सगळे, पण काय माहितीये, महाराजांचं कार्य म्हणजे वडापावची गाडी नाही. हे असं करू नको, तसं करू नको यांच्या मनात. आता मामा आमचा हुशार आहे, व्यवहारात खूप चांगला आहे ठाकूर साहेब, आणि हे परब साहेब असे एक एक शब्दप्रयोग आहेत ना त्यांच्यासाठी आता तयार झालेले. तुम्ही बोललो तर म्हणणार ज्या आला आगाव आहे. आगाव तर आहेच मी, नाव संजय आहे ना, आगाव. तर विषय काय आहे, महाराजांचं कार्य ना देशभर न्यायची गरज आहे. सगळे लोक गोंधळलेले आहेत आणि ह्यांचं आता हालचाल अशी होते ना परबांची, वडापावची गाडी तरी व्यवस्थित चालवत असेल कोणतरी. महाराजांचं कार्य वडापावची गाडी नव्हे. जीवनात बदल कसा करायचा ना, एक जीव झाला तर कळेल, पण जो तो येतो मांजर उंदीर, कोण मांजरे धर, कोण उंदीर धरतोय. परबाची नाकी नऊ आणलेली आहेत सगळ्यांनी. परबाची नाकी नऊ नाहीत, महाराजांच्या कार्यात अडथळा. आणि मला तो दिसला ना तर भेंडी लात घालीन इथून ना, तर तुमचे 3-13 वाजतील. तुम्ही आता शेवटचं पर्वणी काय म्हणतात ते शब्द माझे कमी आहेत माझ्याकडे.
शेवटची वॉर्निंग काय त्याला म्हणतात मराठीत, ते द्यायला आलोय. सगळा आश्रम 200 लोक कमीत कमी मुंबईला दररोज सोमवारी येणारे की दर आठवड्याला येणारे, असे ना तसे आज नाही उद्या असे 200-250 लोक येतात उत्सवाला. 2-2.5 हजार लोक येतात. यावर्षी कमी आले. ते सगळे गुंडाळून ठेवलेले दोन उंदरांनी, ते किशोर नावाचं उंदीर आणि त्याच्या मागे लागलेलं मांजर, राजू मांजर, मांजरे धर का मांजरे कर काय तो येड धवा फिकार चोट. महाराजांचं कार्य ना एक ग्लोबल नॅशनल लेवलला पण गेलेलं नाही. इतर लोक सोनं विकतात, सोनं कचरा सोन्यासारखं विकतात. आपल्याला एकसाथ नसल्यामुळे काळ डोक्यावर स्वार आहे. त्यामुळे काय होतंय, सोन्यासारखं कार्य कचऱ्याच्या भावाने पण डिलिंग नाही करू शकत आहे आपण. तर असं सगळं आहे. तर इथं मी बघ्याची भूमिका नाही घेणार. दुसरा आता हा फोटो बघा, त्या आश्रमाच्या कार्याला येतो. हा फोटो जो आता मी टाकलाय ना, हा फोटो तिथं खोपलीचा आहे. 2013ला मी तिथं गेलो होतो शेवटचा. त्याच्यानंतर पण प्रयत्न केले. त्याच्या आधी मी 100-200 वेळा गेलेलो आहे. आज कालभैरव जयंती आहे. हे शिखर शिवलिंगचं स्थान आहे. गाडी घेऊन गेलो होतो या साईडला, जे महाराजांच्या बाजूला दिसतात ना गाडीच्या मागे, संजय होनकळसे मला जेव्हा भेटले होते 2012ला, त्याच्यानंतर 6-7 महिन्यानंतर त्यांना घेऊन गेलो. 2012ला त्यांनी 40च्या वरती वाऱ्या झाल्या होत्या. कुठल्या? ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगाच्या. जेव्हा 12 ठिकाणी तुम्ही जाल ना तेव्हा एक वारी त्यांच्या 40च्या वरती झाल्या होत्या. आता 2020 का 21ला ते अचानक कोरोना काळामध्ये गेले, गायब झाले. माणूस चांगला, पण कसं हे विषय समोरचे डिस्टर्ब करणारे ते कसे चिवडावे ते त्यांना कळायचं नाही. आमच्या दोघांचे वाद व्हायला लागले. मग मी पण त्यांची आयम्या काढायचं मग फेसबुकवरती. त्यांनी मला ब्लॉक केला, ग्रुपवरती होते ते बोलायचे नाहीत, म्हणून त्यांना माझी उंची कळायची थोडी बहुत Pachlegaokar महाराजांमुळे, गगनगिरी महाराजांमुळे. तर ह्या ठिकाणी त्यांना नेलं होतं. बघा दिसतंय तुम्हाला, गिरनारचं पण असंच आहे. गिरनारला तो लांबून म्हणजे शंकराचं स्थान जिथे तिथं आहे ना तिथं तुम्हाला आकृती मूर्ती काहीतरी दिसणारच. इथे पण झोपलेला काळ भैरव आहे गिरनारला पण.
तुम्ही आज काळभैरवाच्या तिथं मूर्ती मंदिरात जाऊन आरती करून येत असाल, त्या शक्ती असतात, ते पण आपल्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत. पण ते तुम्ही उभे करता कशासाठी? आपले संसारिक <clears throat> अडचणी दूर व्हाव्या, संसाराचं जे काय आहे प्रत्येकाला काळजी असते. तर आमच्या आयुष्यात ना माऊली एके माऊली, संचारेश्वर माऊली शिवाय दुसरं आम्हाला काय नाही का, त्याच्यामुळे गती मिळाली. आणि माझं आता नाव संजय, विजन गेलं आहे डायरेक्ट नॅशनल लेवल मोदीच्या खुर्चीपर्यंत, त्याच्या जाऊन बसणार आहोत की हा सगळ्यांचा संसार व्यवस्थित करायला शाळा कॉलेजातून पैसा शिकवला जातो, ते सगळं बदली करून टाका. तुम्ही करता का आम्ही करू, ही हिंमत आहे. कशा कोणामुळे? गगनगिरी महाराज आणि संचारेश्वर माऊलीमुळे. त्यात आता रमणनाथ महाराजांची पण आम्हाला साथ मिळते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता हे बाद झालं, नाटकं खूप झाली. परब साहेबांना सांगतो, तुम्ही मनमुखी सारखं स्वतःला भीती येते ना, असं नको करू तसं नको करू, मग मी कशाला भाज्या तळायला आलो का आश्रमात? तुम्हाला नाही समजत, तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर विषय सोडून द्या. तिथं लांबून मी बघतो, आश्रमावरती लक्ष असतं, जेणेकरून त्याच्यामुळे मला डिसिजन घ्यायला बरं पडतं ना. काय गोष्टी माझ्यापर्यंत येऊ नये असं तुम्ही ते बंद करून टाकलं ना, ते धंदे करायचे असेल ना तर 3 तेरावा मी पण वाजू शकतो इथं जागेवर बसून. माऊली मला इथं पण भेटते, आश्रमात जरा जास्ती हे होतं. <clears throat> पण तिथं जर मला त्रास व्हायला तुम्ही जर व्यवस्था केली तर तुम्हाला काय कळणार आहे? अज्ञानी बालकात तुम्ही. मामा हुशार जरी असले तर लहान आहे तो, व्यवहारात हुशार आहे, आध्यात्मिक झिरो आहे. फक्त येणार, पाया पडणार, भावनेने करतो बिचारा. ते बघून मला वाटलं, मग त्याला मागे सांगितलं 6 वर्षापूर्वी, बाबा अनुष्ठान कर, यावर्षी आता करतोय बघू. ते कमीत कमी 6-7 जे अनुष्ठान झाले ना, परबची काय गरज नाही आम्हाला. असेल चांगलं त्याच्या घरी राहा, बायकोची लुगडीत होत. हिला साला खोपडी सणकून टाकली. तो स्वतःसाठी जगता तुम्ही, ते बाकीचे पण पोरं आहेत त्यातलं किशोर नांदूसर यातल्यात बरं आहे, पण ते पण जेडे चाळे करतायत का. परब हरामखोर, तर परब महा हरामखोर आहे, त्याच्यापेक्षा महाभिकारचोट आदर्शात मी आहे इथं. तुमची डाळ शिजवून टाकीन सगळ्यांची एकदम. माऊली कशी येते मग माझ्यामध्ये बघतो मग मी. तिथं ती कोण ती आणून ठेवली शिलाताईला, ती चांगली जरी असली तर अज्ञानी आहे ती. हे येडे पोरांचं ऐकू मी? नुसतं कातडी 80 वर्षाची 60 वर्षाची म्हणून मी ऐकू का तुमचं? अक्कल ना भेंडी दमडीची. हे कर ते कर, ना ऐकलं तर हा कोणाचं ऐकत नाही. भेंडी तिथं उत्सव सगळ्यांचं डोकं फिरून टाकलं त्यांनी. ती कोणाची परबाची का त्या रघुनाथ पाटलाची?
असा गोंधळ आहे तो सोपं काम ना. आश्रम धडणं तर माझी तिथं रथ पळवू तिथं दिल्लीच्या ह्याच्यात मुंगेरीलाल की हसीन स्वप्ने करू मी. ऋषी देवव्रत आलेत, आता व्यवस्थित ठिकाणावर या, गुरुमुखी व्हा, मनमुखीने काय होणार नाही. जास्ती बोलत नाही. मामा मला बोलवतो सारखा सारखा, येतो का येतो का. कशासाठी येऊ मामा आश्रमात, कशासाठी येऊ? तोंडावर झाडावर चढवता तुम्ही. अरे संजय म्हणजे सोन्याचा कपडा, आणि नंतर मग तिथं आल्यावरती स्वतःची गांड पुसायला वापरा सगळ्यांनी, तर ती पण पुसीन मी, पण महाराजांचं कार्य करा. भेंडी तुमचं पाय धुवून पाणी पिन, जमत नाही म्हणून मला तिकडे यायला लागतं. आता मी माझा बरा एकांतात इकडे सगळे भेटतात तिथं मला. इकडं भटक तिकडं भटक करायची गरज नाही. फिरून आलो, सगळीकडे पॉवरफुल स्थान आहे. आता माझं जे <clears throat> शरीर आहे त्याला तीर्थक्षेत्र बनवायसाठी प्रत्येकाने ते केलं पाहिजे. पण तुम्ही संसाराला पक्क करायला आश्रमात येता, तिथं तुम्ही लुक्के होता. फुटका संसार होणार आहे का? तिथं आपलं पावर कमवा, पक्के व्हा. ज्याला तिला परबाची डाळ दिसते, परब साला काळी डाळ, परब असा परब तसा, माऊली दिसत नाही भेंचोतून एकाला पण तुम्हाला नालायक साले भिकारचोट एक एक. आता मी या शिव्या घालतो नाही, थांबवले होते आपण सारे. तिथे येऊन चित्र काय बघितलं, एक पण शिवी आता मी गेले 1-1.5 वर्ष बंद करून टाकली होती. तो मामा मला टोचतो, त्याचा काहीतरी आदर आहे, इज्जत आहे, त्याची लायकी खूप मोठी आहे. मामा म्हणजे ठाकूर साहेब आमचे. पण तुम्हाला इंजेक्शन नाही दिलं तुम्ही सुधारणार? जो तो आपला आपला मड घेऊन भेंडी तिथं मी असा मी तसा मी शाणा. कोर्टात तिथं माऊलीचं कार्य कोर्टात नेऊन अडकवून टाकलं तुम्ही लोकांनी. कोर्ट कचेरी कशाला पाहिजे? का असेल प्रॉब्लेम तू इथंच सोडवा ना, कोर्ट कचेरी कशाला पाहिजे? तर असं सगळं आहे, गोंधळ आहे, एवढं सोपं काम नाही. आज मी 3 महिने का 4 महिन्यांनी बॅक टू फॅमिली म्हणजे पुरणच्या घरी आलो आहे. मला कळलं पण नाही किती दिवस गेले. आई सांगतो अगं सिलेंडर लावला होता ना तेव्हा असं ना तसं ना असं सगळं चाललं आहे. असून दे, इथं लक्ष नाही. एकरूप माऊलीशी झालं तरच तिचे इशारे कळतात. त्या आश्रमात खूप शक्ती आहे. त्यात तो आता आपला चांगला एक पोरगा आहे, बाळू म्हणतात त्याला, बाळू लेले शुभांशू, चांगला पोरगा आहे, तो पण लहान आहे, काय चुका होतात जो तो आपल्या आकले नाही, त्याला पण परब नको माधव नको.
अरे असं नको नको करत बसलं ना मग या कमिटीला बाळू नको. असं तुमच्या वादामध्ये माऊलीचं कार्य ना सोनं पण नाही, ते परीस आहे परीस, ते राहील गटारात आणि तुम्ही पण गटारात मरा मादरचोदांनो सगळ्यांनी नंतर. आता तुमच्याकडे काय बोलायला <clears throat> शब्द नाही, तुम्हाला झाडू नाही, झाडू मारतायत ना, मी पकडायला शिकवीन ना तुम्हाला. तिथं उत्सवात बोलू चला, आलेत लोक बोल, तर मामा अडवतो, तर मामाच्या डोक्यावर तो टाकल्या आमचा दळवी, चांगला हुशार माणूस आहे, पण त्याला काय कळतंय ह्याच्यामध्ये? अक्कल पूर्ण आणि आध्यात्मिक ताकद पूर्ण झिरो होऊन जाते. तर ते माझी कॉलर पकडणार. तो तिथं अवधूत सगळे पोरं कमिटीवर सगळी चांगले, एकाने पण राजीनामा द्यायचा नाही, पण ते अवधूत सांगणार मला, ते ऋषी देवव्रत साहेब आहेत ना, त्यांना ग्रुपवरून काढून टाक. टाकला तो तसाच फोटो ग्रुपवर, बघा काय म्हणतो तो, गेला पळून. हे पळणाऱ्याचे काय लायकी मग माझ्यासमोर? माऊलीचं कार्य ना सोनं ना परीस आहे परीस. ते नॅशनल लेवलला पेट्रोल पंप आहे आपल्याकडे, पेट्रोल पंप सगळे जगाला ना विकून खिशात घालून तुम्ही लाईनीवर आणू शकता, पण तुम्ही ठिकाणावर पाहिजे सगळे. ते आश्रमातले सगळी पोरं <clears throat> चांगली आहेत. का चांगली म्हणतो मी? आश्रमात येऊ शकतात म्हणून. अज्ञान आहे तुमच्याकडे, ज्ञान नाही. एका फोकीत त्यांचं अज्ञान काढून शकतो. तर लवकरात लवकर मीटिंग बोलवा, बसा, आधी चार लोकांना घेऊन बसा, नंतर मग हळूहळू ब्रेन वॉश करा त्यांचं काय ते. तुमच्याकडे सत्य असेल ना तर भ्यायची कशा काय गरज? तुमच्याकडे नसेल तर मी आहे ना माऊलीचा. <clears throat> शेवटचं सांगतो, चांगल्या कामासाठी सगळ्यांना साथ देईन. नाही तर तंगड्या तोडीन, हे लक्षात ठेवा. आता बास झालं. तर मामा मला बोलवते, कशासाठी ये, कशासाठी ये, इकडे ये, इकडे ये, कशासाठी येऊ मी? ते मामाने मला व्यवस्थित सांगावं. कशासाठी यावं? परबाची गांड धुवायला का सगळ्यांची गांड धुवायला? ते पण धुवीन आणि तीर्थ म्हणून पिन पण मी. काम करा व्यवस्थित. परब आणि मी ना झुरळ झुरळ. माऊली माउंट एव्हरेस्टपेक्षा उंची आहे तिची. बोलायला शब्द जड जात आहेत. परब आणि मी झुरळ आहोत माऊली समोर. जर आमच्याकडे तुमची लक्ष जात असेल झुरळांकडे, तर तुमची लायकी काय आहे विचारतो मी तुम्हाला. ठीक आहे.
हे काल भैरवचं स्थान आहे, तिकडे जाऊन दाखवा, मग तुमची लायकी कळेल. एक माणूस जाऊ शकत नाही, तर गाडी घेऊन गेलो. आता तो रस्ता कोणी येऊ नये म्हणून तोडून टाकला तिथं निसर्गाने. एवढी थर होता, त्याच्यावरून गाडी न्यायचो कशी बशी माऊलीचं नाव नेत. इकडे या होनकळशी साहेबांना नेलं होतं. आज काल भैरव जयंती आहे, सगळ्यांनी ठिकाणावर या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.